एका विशाल वाळवंटात एक उंट राहत होता. त्याचं नाव होतं राजा उंट. तो उंच, मजबूत आणि देखणा होता. त्याची लांब मान, मोठे डोळे आणि वाकडी मान त्याला इतर प्राण्यांपेक्षा वेगळं बनवत होती. वाळवंटातील सर्व प्राणी त्याला आदराने राजा म्हणायचे, पण त्या उंटाला आपल्या सौंदर्याचा आणि ताकदीचा थोडा अभिमान होता. तो नेहमी म्हणायचा, या वाळवंटात माझ्यासारखा सुंदर आणि शक्तिशाली प्राणी नाही. मला पाणी आणि अन्नाशिवायही दिवस चालतात. सूर्य कितीही तापला तरी मला काही फरक पडत नाही. बाकी प्राणी त्याचा ऐकून हसत, पण कोणी त्याला विरोध करायचा धाडस करीत नसे. एक दिवस त्या वाळवंटात एक छोटा कोल्हा आला. त्याने नुकतंच त्या प्रदेशात प्रवेश केला होता. कोल्हा चतुर आणि नम्र होता. त्याने उंटाला नमस्कार केला आणि म्हणाला, राजा उंट, मी या वाळवंटात नवीन आहे. इथे पाणी कुठे मिळेल सांगाल का? उंट थोडा हसला आणि म्हणाला, अरे छोट्या कोल्ह्या, मला पाणी लागत नाही. माझ्या अंगात एवढं बळ आहे की मी 8 दिवस पाणी न पिता चालू शकतो. तू मात्र अशक्त आहेस. तू इथे टिकू शकणार नाहीस. कोल्हा शांतपणे म्हणाला, धन्यवाद उंटराजा, पण बुद्धी आणि सावधगिरीने जगणं हेही महत्त्वाचं असतं. उंटाने तुच्छतेने मान वळवली आणि पुढे निघून गेला. काही दिवस गेले. वाळवंटात प्रचंड उष्णता पडली. झाडं सुकली. ओॲसेस म्हणजे पाण्याचे तळे कोरडे पडले. उंटाने ठरवलं की तो थोडं पुढे जाईल आणि नवीन ठिकाणी पाणी शोधेल. कोल्हाही त्याच्या मागे गेला. दोघं एकत्र प्रवास करत राहिले. दुपार झाली होती. वाळू इतकी तापली होती की पाय जळत होते. उंटाचं शरीर मोठं असल्यामुळे त्याला चालायला त्रास होऊ लागला. त्याने कोल्ह्याला विचारलं, अरे कोल्ह्या, पाण्याचं ठिकाण तुला माहीत आहे का? कोल्हा म्हणाला, हो, मी सकाळीच एक लहान ओढा पाहिला होता, पण तो इथून थोडा वळसा घेत गेल्यावरच मिळेल. चला, माझ्या मागे या. उंटाला आधी वाटलं, मला या छोट्या कोल्ह्याचं ऐकायची काय गरज? पण तहानेने त्याची जीभ कोरडी पडली होती. तो कोल्ह्याच्या मागे गेला. थोड्याच वेळात दोघं एका छोट्या टेकड्याच्या मागे पोहोचले. तिथे खरंच ओढा वाहत होता. उंटाने पाणी पाहताच मोठा आवाज केला, वा, हे तर अप्रतिम आहे! आणि पाणी पिऊ लागला. त्याने कोल्ह्याकडे पाहून म्हटलं, अरे छोट्या, तू खूप शहाणा आहेस. मी तुला कमी लेखलं, त्याबद्दल माफ कर. कोल्हा हसला आणि म्हणाला, राजा उंट, ताकद आणि सहनशीलता मोठी गोष्ट आहे, पण बुद्धी आणि नम्रता ह्या दोन गुणांशिवाय ती उपयोगाची नाही. प्रत्येक परिस्थितीत नम्र राहणं आणि इतरांचं ऐकणं हेच खऱ्या अर्थाने शहाणपण आहे.
उंटाने कोल्ह्याचे शब्द मनावर घेतले. त्या दिवसानंतर त्याचा स्वभाव पूर्ण बदलला. तो आता इतर प्राण्यांशी नम्रपणे बोलू लागला, त्यांना मदत करू लागला. लहान प्राण्यांना तो सावली देई, तर पाण्याचा ठाव लागला की सगळ्यांना बोलावून नेई. हळूहळू वाळवंटातील प्राणी त्याला खऱ्या अर्थाने राजा मानू लागले, कारण आता तो फक्त उंच आणि बलवान नव्हता, तर तो शहाणा, दयाळू आणि सर्वांचा मित्र झाला होता. त्या दिवशी संध्यास्ताच्या वेळी उंट आकाशाकडे पाहत म्हणाला, देवा, आज मला समजलं, अभिमानाने माणूस म्हणजे किंवा प्राणी मोठा होत नाही, तर नम्रतेनेच त्याचं खरेपण प्रकट होतं. आणि त्या वाळवंटात त्या दिवसापासून उंट आणि कोल्ह्याची खरी मैत्री सुरू झाली. ते दोघं मिळून इतर प्राण्यांना संकटातून वाचवू लागले. गोष्टीची शिकवण, बोध: अभिमानाने नव्हे, तर नम्रता आणि बुद्धीने माणूस किंवा प्राणी मोठा होतो. प्रत्येकाकडे काहीतरी विशेष असतं, त्यामुळे इतरांना कमी लेखू नये.